आज ज्याच्या सेल ऍसिडिक कडे चाललेत, ते सगळे लोक आजाराकडे चाललेत.
हं, हं, हं. ओके.
असं कुठलं घर आहे ज्या घरात आजार नाहीये? ड्राय फ्रुट्स आणले, व्हेजिटेबल्स खातोय, फ्रुट्स खातोय, पण आपली बॉडी जवळजवळ बहात्तर टक्के पाण्याने बनली. आपला फोकस पाण्यावर कधीच नव्हता.
हं,
जसं लहान मुलांना साडेसात पीएच पाणी देणं गरजेचं आहे. वर्षाचा मेंटेनन्स जर बघितलं तर हजार रुपये सुद्धा नाहीये. सनएजचा आयनिक एज हे इलेव्हन प्लेटचं, जसं मी सांगितलं ना तसं हे इलेव्हन प्लेटचं मशीन आहे. याचे फंक्शन जर तू बघितले ना तर सगळ्यात महत्वाचं काय की आपल्याला जे पाणी मिळतंय आज, हे पाणी आपल्याला पीएच कंट्रोल्ड पाणी मिळू शकतं.
हं,
आपल्याला सगळ्याला माहिती आहे आपण जे पाणी पितोय आता हे टॅप वॉटर जे ते सहा साडेसहा पीएचचं पाणी आणि आपली बॉडी ऑलरेडी ऍसिडिक आहे. मग ह्याला पीएच कंट्रोल पाणी का पाहिजे? तर हे जे पाणी तुला मिळणार आहे ह्या पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आहेत.
हं.
तर त्या कुठल्या आहेत तर त्या प्रॉपर्टीबद्दल पण सांगतो, पण पहिलं सांगतो की सेव्हन पॉईंट फाईव्ह पीएच हे आपण लहान मुलांना देण्याची गरज आहे. साडेआठ पीएचचं पाणी आपण नॉर्मली पिऊ शकतो. साडेनऊ पीएचचं पाणी हे तुला कुकिंगसाठी किंवा रेअर ड्रिंकिंग वॉटर म्हणून वापरतो आपण. साडेदहा आणि अकरा पीएचचं पाणी हे तुला फ्रूट आणि व्हेजिटेबल वॉशसाठी वगैरे आपण वापरतो. ह्यात प्युरिफाईड वॉटर पण मिळतं. हे साडेतीन पीएचचं पाणी जे आहे ते सॅनिटायझेशनसाठी वापरतात, म्हणजे तुला फरशी क्लिनिंग करायचंय किंवा तुला काही जखम बिखम झाली तर त्याला क्लीन करण्यासाठी.
ओके. हां, हां. हां.
साडेचार पीएचचं पाणी हे तुला हेअर वॉश करण्यासाठी वापरू शकतो.
ओके.
त्याच्यानंतर साडेसहा पीएचचं जे पाणी दिसतंय तुला हे साधारणतः प्लांटेशनसाठी वगैरे वापरतो, जे नॉर्मल वॉटर पण असतं.
हं.
आणि हे ब्युटी वॉटरचं एक स्पेसिफिक वॉटर ज्याचा पीएच अप्रॉक्सिमेटली पाचच्या आसपास असतो. तर हे वेगवेगळ्या पाण्याचे फायदे काय, तुला ज्या पर्पजसाठी पाणी पाहिजे त्या पर्पजचं पाणी तुला मिळतं.
बरं, मला एक डिफरन्स सांगा की आपल्याला घरामध्ये जे काही प्रत्येकाकडे आता घरात फिल्टर झालेला आहे, तर आम्ही हाच फिल्टर का बसवावा?
हा, तर घरामध्ये फिल्टर कुठले आहेत? आर ओ आहेत, बरोबर.
आरो हां.
आता आर ओ काय करतं, आर ओ हे तुला क्लीन वॉटर देतं.
हां, हां.
म्हणजे आता आपण टॅप वॉटरला समजा इथं आर ओ लावला तर ह्यातनं जे पाणी जाणार आहे त्याच्या मेम्ब्रेन मधून पास ऑन होताना ते पास ऑन होताना तुला क्लीन वॉटर देणार.
ओके.
पण जेव्हा ते क्लीन करतंय त्याच वेळी त्यातले मिनरल्स बाहेर जातात.
हं.
आणि सगळ्यात महत्वाचं, आर ओ तुझी अल्कलाईन प्रॉपर्टी नाही बदलू शकत.
ओके.
म्हणजे तुला जे सहा साडेसहा पीएचचं पाणी बाहेर नाही येतं किंवा आपण कॉर्पोरेशनचं पाणी येतं तर तेच पाणी तुला देणार आहे आणि क्लीन करून देणार आहे. म्हणजे काय, तुला पाणी येताना क्लीन करून दिलंय पण त्याचबरोबर त्यातले मिनरल्स पण काढून टाकलेत. मग जे पाणी आपण पितो हे डेड वॉटर आहे, त्यात काहीच नाहीये.
काढून टाकायचं. हां, हां.
मग हे पाणी जे बेसिकली काय, ह्याच्यात इलेक्ट्रोलायसिस प्रोसेस आहे. <clears throat> तुला माहिती असेल की कॅथोड असतं, ॲनोड असतं आणि इलेक्ट्रोलायसिस प्रोसेसमध्ये कॅटायन्स आयन्स होतात. याच्यामध्ये बेसिकली तुझे जे एच टू आहेत ह्याला सेपरेट आउट केलं जातं. मग हे हायड्रोजन रिच पाणी आणि तुझ्या बॉडीत जर हायड्रोजन गेला तर जे ऑक्सिडेशन झालंय बॉडीमध्ये, ज्याला फ्री रॅडिकल्स म्हणतो आपण, तर त्याच्याबरोबर त्याची रिॲक्शन होऊन त्याला डिटॉक्सिफाय करण्यासाठी ते काम करतं सेपरेट.
ओके. हं. ओके.
आणि जसं एक मॉलिक्यूल आहे, एच टू चे वीस मॉलिक्यूल एकत्र आहे, तर त्याची डेन्सिटी वाढली.
हं, हं.
डेन्सिटी वाढली म्हणजे बॉडीत गेल्यानंतर काय होणार, ते तुझ्या बॉडीमध्ये ऍब्सॉर्ब होणार नाही.
हं. नाही.
पण जर हेच पाणी तीन चार मॉलिक्यूल आले एकत्र वेगवेगळे, तर ते ऍब्सॉर्ब होऊ शकतं.
हं. हं.
म्हणून ह्या पाण्याची ऍब्सॉर्प्शन कपॅसिटी साधारणतः पंच्याऐंशी टक्के, जे मी तुला डेमो करून दाखवले होते.
हं.
आता तू जर बघितलं तर आपण हा जो डेमो केला हळदीचा, हे नॉर्मल पाण्यातली आणि याच्यामध्ये, आता याच्यात जे मी तुला मग समजत होतो की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तुला प्रेसिपिटेट खाली दिसणार नाही.
हं. हं. करेक्ट.
पण याच्यामध्ये जर बघितलं तर सगळं प्रेसिपिटेट खाली येऊन थांबलंय.
खाली ओके.
म्हणजे याच्यामध्ये डिझॉल्व्ह झालंय का काय?
नाही झालेलं.
याची याच्यात मायक्रो क्लस्टरिंग प्रॉपर्टी म्हणजे कमी मॉलिक्यूल छोटे छोटे असल्यामुळे त्याने हळदीला पूर्ण ऍब्सॉर्ब करून घेतलं. आणि तुला माहितीये का, हळद जेव्हा बनते किंवा जेव्हा आपण जमिनीतनं काढतो, ह्या स्टेटला असते हळद, म्हणजे ओरिजिनल स्टेटला ह्याला घेऊन जाण्यासाठी मदत झाली.
करेक्ट.
ह्याच्यात कुठल्याही प्रकारचे झालं नाही. त्यानंतर आपण सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठली बघितली होती की जिऱ्याचा डेमो बघितला. आता मला सांग, हे सगळं ऑलरेडी ऍब्सॉर्ब झालंय.
करेक्ट.
जसं आपण फोडणी टाकतो तर त्या पद्धतीनं हे. त्यानंतर ही तुला ग्रीन टीचा डेमो दाखवला.
हं.
आता ग्रीन टी तर म्हणजे डायरेक्ट डिझॉल्व्ह झाली, हे तू डायरेक्ट पिऊ शकतो. म्हणजे जे गरम पाण्यात करत होतो आपण, ते तुला नॉर्मल पाण्यामध्ये पण तू पिऊ शकतो आणि ह्याला मेडिसिनल यूज म्हणून पण वापरता येतं.
ते ह्या पाण्यामध्ये
इतकं जबरदस्त आहे. त्यानंतर मी शॉक कधी झालतो, जेव्हा हा तेलाचा डेमो बघितला.
हां, हां. हे तेल डिझॉल्व झालं पूर्ण.
बघ, याच्यामध्ये पूर्ण इमल्सिफाय झाले तेल.
करेक्ट.
तुला दिसत असेल की पूर्ण तेलाचा सरफेस म्हणजे पूर्ण याच्यामध्ये डिझॉल्व आहे. आणि ह्यात दिसतंय का?
आणि आहे तसं वरून.
आहे तसंच तेल दिसतंय. मग हे जेव्हा मी डेमो बघितले, मला कळलं की मशीन म्हणजे आपलं आतापर्यंत आपण फोकस कुठल्या गोष्टीवर केलाय. आता तू ऑलरेडी जिम करतोय, डाएट करतोय, बरोबर ना?
करेक्ट.
फोकस कुठे आहे आपला? एक्सरसाइज करण्यावरती फोकस आहे.
एक्सरसाइज करणार. करेक्ट.
त्यानंतर घरातले आपण ड्रायफ्रुट्स आणले, व्हेजिटेबल्स खातोय, फ्रुट्स खातोय, पण आपली बॉडी जवळजवळ बहात्तर टक्के पाण्याने बनली.
हं.
आपला फोकस पाण्यावर कधीच नव्हता, माझाही नव्हता.
नाही आहे करेक्ट.
पण जेव्हा आरो, आता घरामध्ये मी आरो कधीच नाही लावला.
आरोच आपण फक्त आरोच यूज करतो. आरो
मी बॉटलचं पाणी घ्यायचो. मी म्हणायचो त्यातलं कमीत कमी त्यातले मिनरल्स कमीत कमी काढलेत म्हणून ते पाणी प्यायचो. मी आरो लावलाच नव्हता.
पाणी. हं.
आता मग आरो आरो काय रिव्हर्स ऑस्मोसिस प्रोसेस आहे, क्लिनिंग करण्याचं काम आहे. पण हे जे पाणी हे लाईव्ह वॉटर आहे. याच्यामध्ये जेव्हा एक्झॅक्टली आता खडकावरती जेव्हा आपटत आपटत पाणी येतं तर मिनरल्स ऍड होत जातात.
जसं पावसातनं पडलेलं, म्हणजे जसं आपण लाईव्ह वॉटर मिनरल, बरोबर.
मग याच्यामध्ये ज्या प्लेट्स वापरल्या, ज्या प्लॅटिनमच्या प्लेट आहेत, म्हणजे प्लॅटिनमचं कोटिंग आहे टिटॅनियमच्या प्लेटवरती, याच्यामुळे काय होतं, जी तुझी इलेक्ट्रोलायसिस प्रोसेस आहे त्याला ते कॅटायन्स आणि अनायन्स कन्वर्ट करण्यामध्ये काम करतं.
हं, हं.
आणि हेच मेटल का तर हे स्टेबल मेटल आहेत. तुला माहिती आहे यांचे मेल्टिंग पॉईंट खूप हाय आहेत.
हो, करेक्ट.
याच्यामुळे तुला कुठल्याही प्रकारचं त्याचं कॉन्टॅमिनेशन तुला पाण्यामध्ये होताना दिसणार नाही. आणि ह्या पाण्यामुळे तुझा जो कंट्रोल्ड पीएच आहे, जसं लहान मुलांना साडेसात पीएच पाणी देणं गरजेचं आहे, आपल्याला साडेआठ पीएच रेग्युलर ड्रिंकिंग वॉटर.
हं, हं. हं, हं. ओके.
आणि असे बरेचसे रिसर्च आहेत ज्या रिसर्चमध्ये तू जर युट्यूबवरती जाऊन नक्की बघ, म्हणजे आज आप ज्याच्या ज्याच्या सेल ऍसिडिक कडे चाललेत ते सगळे लोक आजाराकडे चाललेत.
हं, हं. ओके.
आणि असं कुठलं घर आहे ज्या घरात आजार नाही?
नाही नाही बरोबर आहे.
प्रत्येक घरात आजार आहे. मला कळलं हे मशीन मला गरजेचं आहे आणि मला वाटतं आपल्यासारख्या प्रत्येक व्यक्तीने मशीन घरात बसवणं गरजेचं आहे.
बरं, आता एक मला सांगा की आता ह्याच्यामध्ये दोन खालचे एक हा दिसत आहे, काय म्हणतात, फिल्टर आहे आणि वरचं जे काही दिसत तर
फिल्टर आहे. आता हे जे आहेत ना, हे प्रायमरी फिल्टर आहेत.
हां हां
बेसिकली काय आहे, ज्या इम्प्युरिटीज आहेत त्या इम्प्युरिटीज क्लीन करून या मशीनमध्ये गेलं पाहिजे, एवढंच याचं काम आहे.
हां हां
याच्यातले काय मेम्ब्रेन मायक्रॉन मधले मेम्ब्रेन नाही आहेत, ज्या मेम्ब्रेनमुळे तुझं पाण्यातलं मिनरल्स निघून जातात. हे फक्त बेसिक इम्प्युरिटीज क्लीन करण्यासाठी वापरतात. आणि ह्याच्यामध्ये त्या प्लेट आहेत, त्या प्लेटमधून तुला पाणी आणि जे खराब पाणी त्या आउटलेटमधून बाहेर पडतं.
बरं, ह्यातलं तर आपण जे से तुम्ही जे सांगितलं सेवन प्लेट किंवा इलेवन प्लेटचं जे आहे, तर त्यानंतर एखादी प्लेट वगैरे खराब झाली तर त्याची रिप्लेसमेंट किंवा त्यानंतर आफ्टर सर्व्हिस जे काही सेल्स नंतर जी सर्व्हिस आम्हाला एक वर्षानंतर पाहिजे ती कशी भेटली तुमच्याकडे?
बेसिकली आपला ऑल ओव्हर इंडियामध्ये सपोर्ट आहे.
हं, हं.
इन्स्टॉलेशन ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण करतो, आफ्टर सेल्स पण आपण ऑल ओव्हर इंडिया करतोय. पॅन इंडियामध्ये आपलं सगळीकडे सर्व्हिसेस आहेत.
ओके.
ह्याचं पहिलं सांगतो की ह्याची पाच वर्ष वॉरंटी. हे जे इलेव्हन प्लेटचं मशीन तू बघतोय आता, ह्याची पाच वर्ष वॉरंटी आणि जे आपल्याकडे सेव्हन प्लेटचं मशीन आहे त्याला तीन वर्ष वॉरंटी.
ओके. तीन वर्ष. ओके.
पण ह्या मशीनच्या आतापर्यंत जे काय जे आपली कंपनी ही मशीन साधारणतः पंचवीस वर्ष टिकते, पंचवीस वर्ष.
हां हां. ओके. ओके. त्याला म्हणजे प्रत्येक वर्षी जसं आपण आर ओचं फिल्टर वगैरे चेंज करतो, तसं काही ह्याच्यासाठी चेंज करायची काही प्रोसेस आहे का प्रत्येक वर्षी?
तर हे जे आहे, हा जो फिल्टर आहे हे चेंज करावा लागतो, कारण ह्या इम्प्युरिटीज दूर करणारा फिल्टर आहे, पण याची कॉस्ट फार नॉमिनल असते.
हां. हां. हां हां.
आणि याला क्लिनिंगची प्रोसेस आहे फक्त. जसं मगाशी पण मी दाखवलं की एक्झाम्पल मी आता साडेआठ पीएचच्या पाण्याला क्लिक केलं, हे पाणी घ्यायला लागलो, तर इथं एक ऑटो क्लीन ऑफचा ऑप्शन आहे.
हां हां. हां.
म्हणजे मी जेव्हा याला क्लिक करतो, हे रिव्हर्स फ्लशिंग करतं मशीन पूर्ण, आणि रिव्हर्स फ्लशिंगमुळे मशीन कायमस्वरूपी क्लीन राहतं.
ओके.
याला वर्षाचा मेंटेनन्स जर बघितलं तर हजार रुपये सुद्धा नाहीये, इतकं नॉमिनल.
बरं, मला एक सांगा की आता जे आपल्याकडे आर ओचे ह्याचे जे रिपेअरिंगचे शॉप आहेत ते रिपेअर करू शकतात का येऊन इझिली कॉन्टॅक्ट आपण केला तर?
याला बेसिकली इथं जर बघितलं आपण तर इथं आपण जर गेलो त्यानंतर तिथं एक माणसाचं चिन्ह आहे, हे सगळे कॉन्टॅक्ट दिलेत आपले, इव्हन मोबाईल नंबर पण आहे, मेल I D पण आहे.
हां. हां हां. ओके. हां.
याच्यात आपण कॉन्टॅक्ट केला तर आपल्याला डायरेक्ट सर्व्हिस मिळते. हे हेल्पचे कॉन्टॅक्ट आहे डायरेक्ट.
डायरेक्ट सर्व्हिस. ओके. आणि किती तासामध्ये साधारणतः पाणी?
म्हणजे एक दोन दिवसामध्ये आपलं रिझॉल्व्ह होणारच.
दोन दिवसामध्ये आपलं म्हणजे इश्यू रिझॉल्व्ह होतो जरी काय? ओके.
दोन दिवस आपण पकडतो, जे नॉर्मल सगळ्या गोष्टींमध्ये असतात इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसमध्ये, त्या पद्धतीने आपण कन्सिडर करू शकतो.
ओके.
पण याचा बेनिफिट काय आहे की आपले एक्सपर्ट लोकच येऊन काम करतात आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा सर्व्हिस मिळण्यासाठी नंबर्स वगैरे पण आपण दिलेत.
एक्सपर्ट लोकच. ओके. ओके.
दुसरं, एका सर्टन टाइम नंतर आपण ह्याला स्वतः सुद्धा क्लिनिंग करू शकतो, म्हणजे एक्सपर्ट लोकांना पण बोलायची गरज नाही.
बोलवायची गरज नाही.
कारण बेस काय आहे तुमचं, दोन म्हणजे कॅथोड आणि ॲनोड आहे, ह्याच्यामध्ये पाणी आणि त्याला फक्त करंट पास होऊन इलेक्ट्रोलायसिस प्रोसेस झाली.
हां. पाणी. हां.
त्यामुळे ह्याच्यात फार असं काही कॉम्प्लिकेटेड स्ट्रक्चर नाहीये पाण्याला.
ओके. आणि ह्याच्यामध्ये काय ते लिटर वाईज आहे का? जसं आर ओमध्ये आपण पाच लिटरचा घेतो, दहा लिटरचा घेतो किंवा
ह्याच्यात लिटर वाईज नाहीये, ह्याची कपॅसिटी आहे.
हां हां.
हे जे मशीन बघतोय आपण तर हे साठ लिटर प्रति तासाला पाणी देतं आपल्याला.
पर प्रति बरं, एखाद्या वेळेस आता समजा की आपल्याकडे पाणी साठवून ठेवायचं, जसं आरोमध्ये आपण चार लिटर पाच लिटर सकाळी साठवून ठेवतो, तशी काय आपल्याकडे ह्याच्यामध्ये साठवून ठेवलं जातं का पाणी?
आणि जे सेवन प्लेटचं आहे ते ह्याचा एक हे काय आहे की तुम्ही पाणी स्टोअर करू शकता.
हां.
साधारणतः अठ्ठेचाळीस तास पाणी ते लाईव्ह राहतं.
हां, लाईव्ह राहतं. ओके.
तर हे पाणी स्टोअर करण्याचे जे मेथड्स आहेत, ह्याचं एकच फक्त लक्षात किंवा काळजी घेणं गरजेचं आहे, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये हे पाणी स्टोअर नाही करायचं.
हं, हं.
तुम्ही काचेच्या ग्लासमध्ये म्हणजे काचेच्या बॉटलमध्ये करू शकता किंवा एस एस स्टेनलेस स्टीलमध्ये तुम्ही करू शकता, तांब्यात करू शकता, माठात करू शकता.
हं, हं.
फक्त तुम्हाला प्लास्टिकच्या बॉटलमध्ये करायचं नाही, एवढं आहे.
ओके.
तर हे असं ओव्हरऑल कसं वाटलं मशीन?
एकदम छान, म्हणजे आयुष्य वाढवणारं मशीन आहे.
एक्झॅक्टली मी जेव्हा पहिल्यांदा डेमो बघितलं मला हेच वाटलं होतं, कारण आपण घरामध्ये सगळे काय बघतोय की आज प्रत्येकाला काही ना काही आजार आहे, प्रत्येकाच्या फाईल बनल्यात बनल्यात का?
हां, हां. खरं आहे, खरं खरं
मग आज लहान मुलांच्या फाईल आहेत, मोठ्या माणसांच्या फाईल आहेत, म्हाताऱ्या माणसांच्या फाईल आहेत. ह्याचं मेन कारण हे डेमो बघितल्यावर मला कळलं पाणी, आणि म्हणून मी बसवलं आणि मला वाटतं तू पण बसवला बसवणार.
पाहिजे. नक्की.
तिकडं.